नमस्कार. टी आर टी आयचं पोलीस भरतीसाठी नोटिफिकेशन जाहीर झालेलं आहे आणि त्यासाठी फॉर्म भरताना जे जे आपल्याला आवश्यक माहिती पाहिजे त्याची मी पूर्ण डिटेलमध्ये माहिती देणार आहे. एक परिपत्रक पाडले पाठवलेलं आहे टी आर टी आयने, ते आपण लाईन टू लाईन पाहूया. त्यामध्ये काय काय तू तुम्हाला सूचना सांगितल्या, एकदम व्यवस्थित पाहिजे, त्यात तुम्हाला लक्षात येईल काही गोष्टी. फर्स्ट, टी आर टी आयचा फॉर्म भरताना हा फॉर्म फक्त आणि फक्त ऑनलाईन आहे, ऑफलाईन किंवा कोणत्याही बाकीच्या मोडमध्ये हा फॉर्म अवेलेबल नाही. त्यासाठी लागणारी डॉक्युमेंट, काय काय डॉक्युमेंट तुमच्याकडे आवश्यक आहे. पहिलं डॉक्युमेंट सगळ्यात महत्त्वाचं आहे, ते तुम्हाला ईमेल ॲड्रेस असणं तुमचं गरजेचं आहे आणि एक तुमचा स्वतःचा मोबाईल नंबर. हे दोन गोष्टी तुम्हाला लागतील रजिस्ट्रेशन करण्यासाठी. त्यावर मोबाईलवर पण ओ टी पी येईल आणि ईमेलवर ओ टी पी येईल. ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल हे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये लॉग इन असणं गरजेचं आहे. सेकंड, त्यानंतर तुम्हाला लागणार आहे डॉक्युमेंट जे जे लागणार आहेत पुढचे डॉक्युमेंटची लिस्ट, तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्ट सांगतो. तर पहिलं डॉक्युमेंट आहे फोटो. फोटोची किती मेमरी याच्यापर्यंत पाहिजे, तर शंभर के बीपर्यंत पाहिजे त्याची, शंभर के बीपर्यंत. आणि फॉर्मॅट कोणता, तर फोटो फॉर्मॅट, म्हणजेच कोणता, J P G, J P E G, P N G format. Second sign, ती कितीपर्यंत, वीस के बीपर्यंत, आणि ती पण same P N G, J P G आणि जे पी ई जी हे दोनच डॉक्युमेंट आपल्याला फोटो फॉर्मॅटमध्ये पाहिजेत. बाकीचे सर्व डॉक्युमेंट आपल्याला पी डी एफ स्वरूपात आणि स्कॅन पी डी एफ स्वरूपात लागणार आहेत. तर हे दोन फक्त आपल्याला पाहिजेत, फोटो आणि साईन फोटोच्या फॉर्मॅटमध्ये. बाकी सर्व डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहेत आपल्या पी डी एफ फॉर्मॅटमध्ये. कोणकोणते डॉक्युमेंट, तर पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट आपल्या जन्माच्या दाखल्याचा पुरावा म्हणून, म्हणजे थोडक्यात तुमच्या जन्माची डेट ऑफ बर्थ काय आहे त्याचा पुरावा म्हणून. मग ते कुठे कुठे भेटू शकते आपल्याला, तर पहिलं दहावीचं प्रमाणपत्र, मार्कशीट नाही प्रमाणपत्र, त्यावर तुमची जन्मतारीख मेन्शन असते, किंवा पासपोर्ट किंवा शाळा सोडल्याचा दाखला, जुना कोणताही असेल, प्रायमरीचा असेल, माध्यमिकचा असेल, झेरॉक्स असेल तर तुम्हाला ते चालेल, ओरिजिनल दाखल्याची आवश्यकता इथे नाही आहे. ते सेकंड, त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट आहे आधार कार्ड. आता नॉर्मली आपल्या आधार कार्डचे आपण हाफमध्ये केलेलं असतं, मागची आणि पुढची बाजू, ठीक आहे, मागची बाजू ज्यामध्ये पत्ता ॲड्रेस आहे तो पण आपल्याला लागणार आहे, आणि सेकंड पुढची बाजू पण आपल्याला क्लिअर त्याचा फोटो किंवा पी डी एफ स्वरूपात लागणार आहे. थर्ड गोष्ट आहे दहावीचं गुणपत्रिका किंवा प्रमाणपत्र, दोघांपैकी एक असेल तरी चालेल. समजा दोन्ही पण आहेत तुमच्याकडे तर दोन्हीचं मर्ज करायचं आहे पी डी एफ आणि ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. दहावी आणि बारावी, ज्याचं बारावी झालेलं नसेल त्यांनी दहावी, ज्याचं बारावी झालेलं असेल त्याला बारावीला, जे जे ॲप्लिकेबल असेल प्रत्येकाला त्याच्यानुसार प्रत्येकाने घ्यायचे. एक जर एखाद्या विद्यार्थ्याची डिग्री झाली असेल तर डिग्रीचं सर्टिफिकेट, ठीक आहे. आता सर्वात महत्त्वाचं आपल्याला काय लागणार आहे, डोमासाईल सर्टिफिकेट. आपला आता आपल्या महाराष्ट्रात जो आपले एस टी समाज आहे तो महाराष्ट्रातीलच रहिवासी पाहिजे, छत्तीसगड किंवा मध्य प्रदेश या दोन्ही राज्यातील आपल्याला इथे ॲप्लिकेबल होत नाही. उदाहरणार्थ गडचिरोली आणि नंदुरबार डिस्ट्रिक्टसाठी स्पेशली, त्यामध्ये काही काही असे विद्यार्थी आहेत जे छत्तीसगडचे डोमासाईल आहे तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू होणार नाही, त्यांना ह्या स्कीमचा लाभ घेता येणार नाही.
आता त्यानंतर नेक्स्ट डॉक्युमेंट आहे आपलं इन्कम सर्टिफिकेट. इन्कम सर्टिफिकेट ह्या वर्षीचं पण चालेल, मागच्या वर्षीचं पण चालेल, तीन वर्षाचं लागत नाही. कोणत्याही एका वर्षाचं, दोन हजार तेवीस चालेल किंवा दोन हजार चोवीस चालेल, कोणत्याही एका वर्षाचं असायला पाहिजे आणि त्याचा उत्पन्न मर्यादा ही आठ लाख आपली नमूद पाहिजे. पुढे तुम्हाला त्यामध्ये येईलच. आता यामध्ये आपल्याला कास्ट व्हॅलिडिटी, जात प्रमाणपत्र पाहिजेच पाहिजेत, सॉरी जमात प्रमाणपत्र, त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट व्हॅलिडिटी हे असणं तुम्हाला अत्यंत आवश्यक. मग जर कास्ट व्हॅलिडिटी नसेल तर काय होणार? ज्या विद्यार्थ्यांनी समजा आर्ट्सने ॲडमिशन घेतले किंवा ज्यांनी कॉमर्सने ॲडमिशन घेतले आणि त्यांची आजपर्यंत कास्ट व्हॅलिडिटी झाली नाही, तर त्या विद्यार्थ्यांसाठी T R T I तर्फे आपल्याला शिफारसपत्र जे आवश्यक असतं ते शिफारसपत्र येत्या एक दोन दिवसामध्ये इश्यू होईल आणि त्या शिफारसपत्राचा वापर करून आपण कास्ट पडताळणीसाठी किंवा जात पडताळणीसाठी आपण ते प्रकरण सबमिट करायचं आहे. ते सबमिट कसं करायचं ते पण मी तुम्हाला पुढे आल्यावर सांगणार आहे. ठीक आहे. आता यामुळे फॉर्म भरताना कोणकोणते डॉक्युमेंट पाहिजे ते मी तुम्हाला सांगितलेले आहेत. त्यात बेसिकली काय काय आहे, दहावीचं, बारावीचं, Aadhaar card, PAN PAN card नाही सॉरी, पदवी गुणपत्रिका, डोमासाईल सर्टिफिकेट आणि इन्कम सर्टिफिकेट. आता यामध्ये महत्त्वाचा आहे सेकंड जो क्रायटेरिया आहे की एज क्रायटेरिया, तुमचं वय काय असायला पाहिजे आणि तुम्हाला फिजिकल तुमची रिक्वायरमेंट काय काय आहे. आधी एजला जाऊ. एज क्रायटेरिया समजून घेण्यात खूप हे पाहिजे. दोन कोर्स आहे आप आपले ते, पोलीस आणि आर्मी सैन्य भरती पूर्व, या दोघांसाठी क्रायटेरिया वेगळा आहे. दोघांसाठी एजचा क्रायटेरिया, दोघांसाठी क्वालिफिकेशनचा क्रायटेरिया, दोघांसाठी फिजिकलचा क्रायटेरिया, ह्या तिन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. आपण एक एक पाहूया. पोलीस पोलीस भरतीचा फॉर्म कोण भरू शकतं? सगळ्यात गोष्ट महत्त्वाची, ज्याचं वय अठरा ते तेहतीस वर्ष आहे. मग अठरा ते तेहतीस वर्ष आपण कॅल्क्युलेट कधी करणार, कोणत्या तारखेला करणार? तर टी आर टी आयने एक डेट दिलेली आहे, रेफरन्स डेट एक आठ दोन हजार पंचवीस. म्हणजे तुमचं वय एक आठ दोन हजार पंचवीसला अठरा ते तेहतीसच्या मध्ये असेल तर तुम्ही पोलीस भरतीचा फॉर्म भरू शकता. जर तुमचं वय सतरा ते एकवीस मध्ये असाल, किती तारखेला, एक आठ दोन हजार पंचवीसला, तर तुम्ही सैन्याचा फॉर्म भरू शकता. हा झाला एजचा. सेकंड, जर तुमचं बारावी पास असाल, तुम्ही ट्वेल्थ पास असाल तर तुम्ही भरणार पोलीसचा. जर तुम्ही दहावी पास असाल पण बारावी झाली नाही अजून तुमची, तर तुम्हाला भरता येईल सैन्य भरतीचा. येते लक्षात की कोणी कोणता भरायचा आहे. सेकंडली, तुमची हाईट किती आहे, तर पुरुषांसाठी एकशे साठ सेंटीमीटर हाईट पाहिजे, महिलांसाठी एकशे पन्नास सेंटीमीटर पाहिजे, सैन्यासाठी एकशे अडुसष्ट सेंटीमीटर पाहिजे पुरुषांना आणि महिलांसाठी एकशे सत्तावन्न सेंटीमीटर पाहिजे. चेस्ट मुलांसाठी, बॉईजसाठी ॲप्लिकेबल आहे फक्त एकोणऐंशी सेंटीमीटर न फुगवता आणि फुगवून एटी फोर म्हणजे पा किमान पाच, एकोणऐंशी प्लस चौऱ्याऐंशी असं पाहिजे. इकडे लेडी आर्मीसाठी सत्याहत्तर सेंटीमीटर आणि फुगवून पाच सेंटीमीटर. जनरली चेस्ट ही सर्व विद्यार्थ्यांचं एक त्यामध्ये असं वेगळं काय नाही, सर्वांची चेस्ट तेवढी भरतेच. फक्त महत्त्वाचं आहे हाईट. तुमची हाईट किती आहे? जर तुमची एकशे अडुसष्ट सेंटीमीटरपेक्षा कमी असाल तर तुम्हाला इथे सैन्य भरतीसाठी ॲडमिशन घेता येणार नाही, तुम्हाला पोलीस भरतीसाठी फॉर्म भरावा लागेल. मग आता तुम्हाला एज काढायचं आहे. एज आता सिम्पल आहे, एक आठ दोन हजार पंचवीसला तुम्ही आहात की नाही आहेत, तर मी तुमच्यासाठी थोडंसं सोपं करून दिलंय. जर पोल पोलीससाठी तुमची जन्मतारीख एक ऑगस्ट दोन हजार सात, एक ऑगस्ट एकोणीसशे ब्याण्णव ह्यामध्ये असेल, म्हणजे ब्याण्णवच्या नंतर जन्मले आणि दोन हजार सातच्या आधीचा जन्म असेल तर तुम्ही पोलीससाठी एजच्या क्रायटेरियाला क्वालिफाय होतात. आणि आर्मीसाठी एक ऑगस्ट दोन हजार चार ते एक ऑगस्ट दोन हजार आठ ह्या चार वर्षाच्या दरम्यान जर तुमचा जन्म झालेला असेल तर तुम्ही आर्मीसाठी क्वालिफाय होणार आहे. म्हणजेच काय, तुमचं सतरा ते एकवीस वर्ष वय असलं पाहिजे यामध्ये, आणि इकडे तुमचं अठरा ते तेहतीस हे तुमचं एज असलं पाहिजे. तुम्ही फक्त एजचा क्रायटेरियाकडे लक्ष द्यायचं नाही आहे, तुम्ही त्याच्याबरोबर क्वालिफिकेशनकडे लक्ष द्यायचं की तुम्ही दहावी पास आहात की बारावी पास आहात. जर तुम्ही दहावी पास असाल तर तुम्हाला फक्त आणि फक्त एलिजिबल असणार आहे तुम्ही आर्मीसाठी. जर तुम्ही बारावी पास असाल तर तुमचं, आणि जर तुमचं वय एकवीसपेक्षा कमी असेल तर तुम्ही दोन्हीसाठी एलिजिबल असाल. पण त्यात पुढचा एक क्रायटेरिया पाहायचा आहे, तुमची हाईट किती आहे. जर तुमची हाईट एकशे अडुसष्ट नसेल, एकशे साठ असेल तर तुम्ही आर्मीला न जाता पोलीससाठी निवडायचं आहे, अदरवाईज तुम्ही तिथे डिस्क्वालिफाय होणार आहेत. मागच्या वेळेस भरपूर विद्यार्थ्यांनी फॉर्म चुकून आर्मीसाठी सिलेक्ट केले होते, पण मागच्या वेळेस टी आर टीने आपल्याला चान्स दिला होता की अकॅडमीकडे येऊन आपण करेक्शन करायचं, पण ह्यावेळेस तसा कोणताही चान्स असणार नाही. हा हे फॉर्म डायरेक्टली टी आर टीकडे जाणार आहे, टी आर टी I त्याचं ॲनालिसिस करणार आहे, त्याचं आर्टिफिशियल इंटेलिजन्सने चेक केलं जाणार आहे आणि त्याकडेच तुम्हाला करेक्शन करता येईल. त्यामुळे फॉर्म भरताना पूर्णपणे काळजी घ्यायची. एकही गोष्टी जर तुम्ही जर काळजी घेतली नाही, कोणती गोष्ट मिस झाली तर यामध्ये तुमचं रिजेक्शन होण्याचे चान्सेस आहेत. आता त्याचा महत्त्वाचा पॉईंट की फॉर्म कुठे भरायचा. पहिली गोष्ट, एकच वेबसाईट आहे, बार्टी वगैरे तसलं काही नाही, फक्त एक वेबसाईट जी सी पी टी पी आपले T R T I Maha dot com ही तुम्हाला जी मी लिंक टाकणार आहे, फक्त ह्याच लिंकवर पाय फॉर्म भरायचा आहे, बाकी कुठेही फॉर्म भरायचा नाही आहे. ही लिंक तुम्हाला तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये किंवा आपल्या सबस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दिली जाईल. सेकंड, कोणताही फॉर्म पूर्ण भरला नाही, निम्मी इन्फॉर्मेशन भरली निम्मी नाही भरली तर तो ॲप्लिकेबल झाला जाणार नाही, तो फॉर्म हा रिजेक्ट केला जाईल. सेकंड, या फॉर्मचं पुढे जाऊन तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, ज्यावेळेस फिजिकल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अकॅडमीला तुम्ही येताल आणि तुम्हाला फिजिकल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लागेल किंवा तुमची एक्झामचं काही हॉल तिकीट वगैरे येईल, त्यावेळेस तुम्हाला याची प्रिंटची गरज आहे. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरताल त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, त्याची प्रिंट काढून तुमच्याकडे जपून ठेवायची.
ओके, आता ह्या एक्झाममध्ये याच्या आधी कधीही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा यूज फॉर्म भरताना झालेला नाही आहे, पण first time T R T I artificial इंटेलिजन्सचा वापर करत आहेत. मग आता आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करत असाल तर काय काळजी घेतली पाहिजे? सिम्पल आहे, कोणतेही एडिटेड, स्कॅन, फेक डॉक्युमेंट जमणार नाहीत. प्रत्येक डॉक्युमेंट हे तुमचे चेक केले जातील की तुमचे जेन्युइन आहेत का नाही. मग आता त्यासाठी एक एक डॉक्युमेंट पाहूया. एक एक डॉक्युमेंटचं काय काय तुम्हाला गरज पण आहे. First, photo. Photo photo हा आत्ता करंटच्या काळातला असावा. मग भले आधार कार्डवर तुमचा जुना असेल, बँक पासबुकवर जुना असेल चालेल, तो नाही आहे. आत्ताचा फॉर्म जो फोटो असेल तो तुम्ही फोटो अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड करताना एक पाहिजे, जर तुम्ही फोटो काढताना समजा नाईटला फोटो काढताय तर रेड I येतं तुमचं, तर रेड I येता कामा नाही त्यामध्ये. सेकंड, फोटो काढताना शक्यतो अशा बॅकग्राऊंडच्या समोर काढा, इथे सांगितलंय की तिथे व्हाईट बॅकग्राऊंड असावं, हलक्या किंवा पांढरा बॅकग्राऊंड असावं, म्हणजे तुमचा फोटो हा क्लिअर दिसला पाहिजे, फोटो डिटेक्ट झाला पाहिजे. पहिल्या काळात काय व्हायचं, मॅन्युअली फोटो फॉर्म चेक केले जायचे, त्यामुळे जर थोडंसं अस्पष्ट जरी असेल तर माणूस कन्सिडर करतो. पण आता ए I use करत आहे, त्यामुळे जर तुमचा फोटो स्कॅन जो फोटो अपलोड करताय तुम्ही तो डिटेक्ट झाला नाही तर तुमचा फोटो किंवा फॉर्म हा तुमचा रिजेक्ट केला जाईल, हे लक्षात ठेवायचं आहे. सेकंड, तुमचा जो जर तुम्ही चष्मा घालत असाल तर तुमचा चष्मा हा काढून ठेवा, मग फोटो काढा. किंवा जर फोटो काढताना असं पहा की फोटोच्या ग्लासचं रिफ्लेक्शन तुमच्या फोटोत आलं नाही पाहिजे फोटो काढताना. ठीक आहे, डोक्यावर टोपी किंवा असं कोणत्याही गोष्ट घालायचं नाही आहे, तुमचा कपडा आणि किंवा स्कार्फ नाही, कोणताही बुरखा वगैरे काही घालायचं नाही. फोटो हा क्लिअर असला पाहिजे. फोटोची साईज सांगितलेली इथे साईज आहे शंभर के बी पर्यंत. सेममध्ये आपले जे साईन आहे, आपल्या साईनची जी सही आहे तुमची ती वीस के बी पर्यंत. आता हे दोन्ही पण शंभर के बी करणं आणि वीस के बी करणं हे काही ठिकाणी विद्यार्थ्यांना अवघड जातं. मग एक वे गुगलला एक हे आहे पहा, I love P D F म्हणून, I love P D F हे तुम्ही गुगलला जर सर्च केलं तर तुम्हाला पहिलीच वेबसाईट येईल. त्यामध्ये तुम्हाला जे पण आपली साईज ॲडजस्ट करायची तिथे सगळं कॉम्प्रेस किंवा क्रॉप किंवा काय जी पी डी एफ कन्व्हर्टर, जे सर्व कन्व्हर्टर तुम्हाला ह्या वेबसाईटवर I love P D एफवर मिळून जाईल. तिथून तुम्ही ते फॉर्म भरायचं आहे. आता काही सूचना सांगितल्यात आणि ह्या सूचना एकदम गांभीर्याने घेण्याचं गरजे गरजेचं आहे, कारण का त्यात तुम्हाला एक एक वन बाय वन कळेल लागेल. ह्या पहा, उमेदवार यांनी ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजे टी आर टी I मार्फत अर्ज सोबत जोडलेल्या सर्व कागदपत्रांची छाननी ऑनलाईन रित्या आणि ए आयचा यूज करून होणार आहे. ठीक आहे, त्या अनुषंगाने अर्जाचे प्राप्त केल्यानंतर काही त्रुटी आढळल्यास ऑनलाईन लॉग इनद्वारे, म्हणजे आपण रजिस्ट्रेशन करणार आहेत, तुम्हीच तुमचं ऑनलाईन जर का एखादा फोटो तुमचा स्कॅन व्यवस्थित आला नाही तर तुमचे तुमच्या प्रोफाईलला सांगितलं जाईल तुमचा फोटो व्यवस्थित नाही, पुन्हा अपलोड करा. त्यासाठी तुम्हाला एक दिवसाची मुदत दिलेली आहे. म्हणजे हे जे सगळं स्कॅनिंग होणार आहे ते सगळं ऑनलाईन स्कॅनिंग होणार आहे आणि ए आयच्या द्वारे होणार आहे. जर ऑनलाईनद्वारे अपात्र घोषित केलं, काही त्रुटी आली, जर ती त्रुटी तुम्ही कोणी कशी लॉग इन करायची, तुमच्याच लॉग इनवर, म्हणजे लॉग इन I D आणि तुमचा पासवर्ड हा तुम्ही पूर्णपणे जपून ठेवायचा आहे आणि तुमच्या जवळच ठेवायचा आहे, कोणालाही शेअर करू नका. जर उद्या एखाद्या मित्राने किंवा एखाद्या कुठून दुसरीकडून फॉर्म भरला आणि त्याच्याकडून काही चूक झाली तर पुन्हा तुम्हाला करेक्शन करता येणार नाही. आता डेट काय आहे, डेट कधी कधी फॉर्म भरायची डेट काय आहे? आता दोन डेट आहेत, दोन डेट. एक फॉर्म कधीपर्यंत भरू शकताल, तेरा तारखेपर्यंत, तेरा सप्टेंबरपर्यंत. आणि तुमचं करेक्शन, जर फॉर्ममध्ये काही करेक्शन आलं तर तुम्हाला पुन्हा एक दिवसाची मुदत दिली जाईल चौदा तारखेला, म्हणजे एक चोवीस तासाची मुदत दिली जाईल तुम्हाला करेक्शन करण्यासाठी. ठीक आहे, ह्या दोन डेट तुम्हाला लक्षात ठेवायचे. तुम्हाला लक्षात ठेवायचे तेरा तारीख, तेरा तारखेच्या आधी तुम्ही फॉर्म भरायचा आहे व्यवस्थित डॉक्युमेंट करून. आता आपण जे सूचना वर मराठीत पाहिल्याच त्यामध्ये पहा, इथे एक विशेष सूचना टी आर टी आयने ॲड केली. ही सूचना व्यवस्थित वाचा, ही खूप इम्पॉर्टंट सूचना आहे. ऑनलाईन पोर्टलमध्ये आपण ए आयचा वापर करतोय, त्यामुळे अर्जासोबत अपलोड करणाऱ्या प्रमाणपत्राची खालीलप्रमाणे विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. त्यांचं म्हणणं आहे की यामध्ये रिजेक्ट हो झालंच तर पूर्णपणे जबाबदार कोण असणार आहे, हा विद्यार्थी असणार आहे जर फॉर्म रिजेक्ट झालं. त्यामुळे विद्यार्थ्यांनी काय करायचंय, फक्त पी डी एफ कोणकोणतं आहे, सगळे डॉक्युमेंट पी डी एफ आहेत फक्त दोन सोडून, कोणता, फोटो आणि साईन, हे दोन डॉक्युमेंट सोडून बाकीचे राहिलेले सर्व डॉक्युमेंट, आधार कार्ड असेल किंवा आपलं डोमासाईल असेल, इन्कम सर्टिफिकेट असेल, हे सगळे स्कॅन पाहिजेत. ठीक आहे, हे फोटो अपलोड करायचे नाही, तिथे फोटो अपलोड करायचे नाही, पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे. ठीक आहे, इन्कमचं तुम्हाला सांगितलं याच्या आधीच मी की इन्कम किती पाहिजे, इन्कम आठ लाखाच्या आत पाहिजे, आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न असू नये. ठीक आहे, इन्कमचा दाखला विद्यार्थी बऱ्याच वेळा काढलेला नसल्यामुळे जुना अपलोड करतात, तसंच करू नका. तसं केल्याने फॉर्म रिजेक्ट होईल. फॉर्म रिजेक्ट केल्यानंतर तुम्हाला पुन्हा काढण्यासाठी मुदत एकच दिवसाची आहे, त्या एक दिवसामध्ये पुन्हा सर्टिफिकेट जनरेट होणार नाही. तर माझं असं मत आहे, तुम्ही आत्ता तहसील कार्यालयाला जा, तहसील कार्यालयामधून एक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला काढा आणि मगच फॉर्म भरा. फॉर्म भरण्याची घाई करू नका, पण फॉर्म चुकीचा भरू नका. ठीक आहे, आता अजून प्रश्न काय की कास्ट व्हॅलिडिटी नाही आहे, तर कास्ट व्हॅलिडिटी अप्लाय करताना कसं करायचं, काय आपण पर्पज काय टाकायचा. तर कास्ट व्हॅलिडिटी ज्यावेळेस पोर्टलला तुम्ही अपलोड करायला जाणार आहे त्यावेळेस एज्युकेशन, सर्व्हिसेस, इलेक्शन आणि अदर असे चार ऑप्शन तुम्हाला येतात. तर त्यातला तुम्ही अदर ऑप्शन निवडायचा, अदर हाच ऑप्शन निवडायचा आहे, दुसरा ऑप्शन निवडायचा नाही, शैक्षणिक निवडायचा नाही किंवा सेवा हा ऑप्शन निवडायचा नाही. तुम्ही ऑप्शन निवडणार आहेत अदर. आणि याच्यासाठी जी शिफारस लागणार आहे ते टी आर टी आयकडून आपल्याला येत्या दोन दिवसामध्ये उपलब्ध होणार आहे. त्याच्यानुसार तुम्ही जात पडताळणी ऑफिसला आपला ॲप्लिकेशन द्या आणि तिथून तुम्हाला ती कास्ट व्हॅलिडिटी विथिन अ टाईममध्ये मिळून जाईल. आता नेक्स्ट पुढचा जो टॉपिक आहे व्यवस्थित ऐका की तो तुमचा फॉर्म भरायचा हा तुम्ही भरायचा आहे, ओ टी पी वगैरे कोणालाही शेअर करायचा नाही. जर तसं ओ टी पी तुम्ही एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या संस्थेला शेअर केला आणि त्यांनी जर काही मिसयूज केला किंवा त्यांनी तुमचा फॉर्म भरताना चूक केली तर त्यासाठी हे विद्यार्थ्याला दोष देण्यात येईल. त्यामुळे प्रत्येकाने आपला फॉर्म हा स्वतःच भरायचा आहे किंवा तुमच्या समोर असताना भरायचा आहे. ओ टी पी कोणालाही देऊ नका. फॉर्म भरताना पूर्णपणे काळजी घ्या. हे मागच्या वेळेस सारखं नाही आहे. मागच्या वेळेस सारखं करेक्शनसाठी अकॅडमीला चान्स होता, तुम्ही अकॅडमीला व्हॉट्सअपद्वारे, ईमेलद्वारे किंवा प्रत्यक्ष येऊन डॉक्युमेंट दिले, आपण त्याचं करेक्शन केलं होतं. पण आता तसं काहीही होणार नाही, कारण का हे पूर्णपणे ए I base आहे. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्ही विशेष काळजी घ्या. ही माझी एकदम तुम्हाला नम्र विनंती विद्यार्थी मित्रांनो. आणि जर तुम्हाला टेक्निकली काही गोष्टी अडचणी आल्या तर तुम्हाला ह्या खालतील नंबर, जे दोन नंबर दिले, एक टी आर टीचा हेल्पलाईन नंबर दिला आहे जो कार्यालयीन वेळेमध्ये यूज करायचा आहे, आणि एक तुम्ही हेल्प डेस्कला मेल टाकू शकता याच्यावर की आम्हाला हे काही जर टेक्निकल अडचण, सहसा टेक्निकल अडचण काही येणार नाही. जर अडचण आली तर थोडं थांबलं तर पुन्हा करेक्शन एक दहा पंधरा मिनिटांनी ट्राय करा. मेन अडचण येते आपल्यामध्ये फॉर्म भरताना की ओ टी पी येत नाही. तो ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरताना जिथे पण भरताल तिथे तुम्ही हे निश्चित सुनिश्चित करायचं की तुमचं डाटा कनेक्शन किंवा डाटा पॅक चालू आहे किंवा मोबाईल किंवा ई जीमेल जो आहे तुमचा ईमेल ॲड्रेस तो चालू आहे. आता यामध्ये तुम्हाला काय काय प्रश्न पडणार आहे, एक मग सर्वसाधारण प्रश्न आहेत की हा लाभ पुन्हा घेऊ शकतो का, म्हणजे मी याच्या आधी पोलीस भरतीचा घेतलाय, आता मी परत पोलीस भरतीचा घेऊ शकतो का, तर नाही. आता आधी जर तुम्ही पोलीस भरतीचा घेतला असेल तर डबल तुम्ही लाभ घेऊ शकणार नाही. सेकंड, याचं एक्झाम होणार की नाही होणार की त्याच्यावर कन्सर्न आहे, कारण मागच्या वेळेस एक्झाम झाली नाही. मागच्या वेळेस दहावीच्या बेसिसवर मार्क, दहावीच्या मार्काच्या आधारे तुमचं मेरिट लागलं गेलं आणि त्या आधारे तुमचं सिलेक्शन झालं. तर आता काय, आता टी आर टी आयने तुम्हाला सांगण्यात काय हरकत नाही, अठरा हजार जागा, अठरा हजार विद्यार्थ्यांसाठी ही जो प्रशिक्षण कालावधी प्रशिक्षण प्रोग्राम लॉन्च केलेला आहे. जर विद्यार्थ्यांचे अर्ज अठरा हजार प्लस आले आणि ते व्हॅलिडेट राहिले, म्हणजे पात्र विद्यार्थ्यांचे अठरा हजार प्लस आले, तर त्यासाठी तुमची एक्झाम ही ऑनलाईनद्वारे घेतली जाईल. त्यासाठी तुम्हाला डेट स्वतंत्रपणे कळवली जाईल, तुम्हाला हॉल तिकीट येतील आणि ज्या टाईपमध्ये पोलीस भरतीचा पेपर असतो शंभर मार्काचा पेपर, त्या टाईपमध्ये तुमचा पेपर हा कंडक्ट केला जाईल. पण आत्तापर्यंत जोपर्यंत चौदा तारखेपर्यंत हे चित्र स्पष्ट होणार नाही की एक्झाम होणार आहे की नाही होणार आहे, पण साधारणपणे माझा असा अंदाज आहे की अठरा हजार प्लसच फॉर्म येतील, तर तुम्ही एक्झामसाठी पण तयारी करायची. जर एक्झामसाठी तुम्हाला तयारी करायची नाही, एक्झाम कशा स्वरूपाची असेल त्यासाठी आपण दर रविवारी पेपर घेत आहोत. इथून पुढे पण तुम्ही लाभ, याच्या आधी आम्ही पंधरा रविवार घेतलाय, इथून पुढे पण दर रविवारी पेपर घेतोय, तर तुम्ही ते पेपर सोडवत चला. म्हणजे येणारा पेपर तुम्हाला जो एक्झामला पेपर येणार आहे तो कशा पद्धतीचा असणार याची पूर्णपणे तुम्हाला आयडिया येईल आणि ते पेपर तुम्हाला पास होण्यासाठी तुम्हाला फायदा पडणार आहे. तर दर रविवारचा पेपरचा पण तुम्ही त्यासाठी फायदा घ्यायचा आहे.
जर यामध्ये काही अडचण आली फॉर्म भरताना किंवा अजून काही गोष्ट अपार्ट फ्रॉम, कधी कधी काय होतं टी आर टी आयचं भरपूर विद्यार्थी ट्राय करत असतात, त्यामुळे फोन हा बिझी लागतो किंवा मेल ॲड्रेसवर लगेच रिप्लाय येत नाही. जर तुम्हाला काही मदत लागली फॉर्म भरताना तर मी खाली आपल्या इथे जिल्ह्यावाईज आपली academy Saksham I A S academy Ahilyanagar, Nandurbar आणि गडचिरोली ह्या तीन जिल्ह्यांमध्ये आपण ॲक्टिव्हली का काम करत आहोत. तर तिथे त्या तिन्ही जिल्ह्याचे तुम्हाला हेल्पलाईन नंबर आम्ही दिलेत आणि आमचा व्हॉट्सअपचा नंबर पण आम्ही आपल्या खाली स्क्रीनवर दिलेला आहे. तुम्ही त्याच्यावर टाका, तुमचे काही डाऊट असतील आम्ही त्या डाऊटला निश्चितच सोडवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.